बोकाळलेल्या जुगार अड्ड्यांना लगाम घालण्याची गरज. अप्पर पोलीस अधिक्षकांच्या पथकाचा जालन्यात तर पारध पोलिसांचा कोदा गावात छापा. दोन्ही छाप्यात 28 जुगारी जेरबंद, 3,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालना शहर आणि जिल्हाभरात अवैध पत्त्याच्या क्लबचा सुळसुळाट झाला असून संबंधित पोलीस ठाणे प्रभारीसह स्थानिक गुन्हे शाखेनं जणू या जुगाऱ्यांना अधिकृत अशा परवानग्याच दिल्या आहेत की काय, अशी शंका उपस्थित केली जात आहे. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या पथकानं शहरात तर पारध पोलिसांनी कोदा या गावात जुगार अड्ड्यावर छापेमारी करत एकूण 29 जुगाऱ्यांना बेड्या ठोकत जवळपास 3,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जुगार अड्ड्यावरील या धाडीमुळे जुगाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. जालना जिल्ह्यात सध्या विविध प्रकारच्या अवैध धंद्यांचा सुकाळ झाला. हे अवैध धंदे बंद करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखासह संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी कुठलीच कारवाई करत नसल्यानं आज रोजी जिल्हाभरात पत्त्याचे क्लब बहरले. विशेष म्हणजे या पत्त्याच्या क्लबची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना वेळोवेळी देऊन देखील कारवाई होत नसल्यानं स्थानिक गुन्हे शाखासह संबंधित पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या पथकानं काल तालुका पोलीस ठाणे हद्दीत एका जुगार अड्ड्यावर छापेमारी करत 23 जुगाऱ्यांना पकडत जवळपास 79,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर पारध पोलिसांनी हद्दीतील कोदा या ठिकाणी छापेमारी करत 5 जुगाऱ्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून मोटरसायकलीसह 2,53,830 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान या कारवाईमुळे जिल्ह्याभरातील जुगाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.